चालू केली मित्रांनो. कमेंट अडकत होते का काय माहीत बाबांनो.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. परत घ्यावं लागले, कमेंट अडकत होते का काय कोणू बाबा. बरेच आता कमी प्रमाणात यायला लागले, कारण की गणपती बाप्पा आहे ना, त्यामुळं. पटपट या सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन थेट स पर्याय नि चा अर्श लाईव्ह फ्लॅ हायर फीड कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटपट लाईव्ह
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईव्हला लाईक करा.
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटपट सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. <clears throat>
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो लाईव्हला.
कॅमेरा सु कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा शून्य च थेट चार मिनिटे सोळा सेकंद. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
<clears throat>
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. पाच थेट प निर्म चॅट कर्ष लाईव्ह चॅट चॅट निर्माण पर्याय सब थेट पाच एक आता पाहत आहेत एक लाईक.
भानगड काय? कमेंट अडकत होते काय करू बघा एकदा. कमेंट करा सर्वांनी मित्रांनो.
एक आता पाहत आहेत दोन लाईक. वीस टक्के पेक्षा कमी बॅटरी शिल्लक.
हम्म.
समज यूट्यूब कॅमेरा माय फि हाय लाईव्ह चॅट कर्ष अरुण अरुण पाटील एकतीस. झालं का जेवण? बट अरुण पाटील एकतीस.
हो दादा, गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा तुम्हाला.
दिलीप दादा नमस्कार बटण.
नमस्कार अरुण दादा, लाईव्ह मध्ये स्वागत.
अरुण चॅट पर्याय बट अरुण पाटील एकतीस.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
झालं का जेवण?
राहू दे राहू दे राहू दे.
बटण सूचीमध्ये आहे तीन. चॅट पर्याय निर्माणकर्ता टूल बटण.
झालं दादा जेवण?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज उपास आहे शनिवारचा, गणेश चतुर्थी पण आहे आज. सर्वांनी पटपट लाईव्हला लाईक करा.
पर्याय सब थेट स एक आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा दादांनो. पहिले ना कमेंट अडकले होते का काय कोणू? ये ये थोडे थोडे कमेंट पण. आवाज येतो का सांगा फक्त माझा.
कॅमेरा वाय कॅमेरा एक आता पाहत आहेत दोन लाईक. कॅमेरा वाय फील्ड हाय लाय अरुण पाट अरुण पा चॅट पर्याय अरुण पाटील एकतीस.
तर काय म्हणतात दादा?
झालं का जेवण बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अरुण अरुण पाट अरुण चॅट पर्याय बटन निर्माण कर. अरुण पाटील एकतीस. झालं का जेवण चॅट पर निर्माण सम थेट. एक आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो पटापट. <laughs> आज सगळे प्रेक्षक गणपती बाप्पाचा उत्सव बघायला गेले वाटतंय.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
अरे
कॅमेरा सुरू कर. एक आता पाहत आहेत दोन लाईक.
तर या मित्रांनो, काय म्हणता सर्व लोक?
कॅमेरा दोन थेट. स- पर्याय निर्माण अरुण पाटील एकतीस. झालं का जेवण बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
वक्रतुंड महा.
सक्रिय चॅट पर निर्माण पर समाप्त थेट. नऊ दोन आता पाहत आहेत दोन लाईक. कॅमेरा सुरू कॅमेरा स्व- दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापटा सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
एक आता पाहत आहेत दोन लाईक. कॅमेरा हायलाइट्स फ्लॅ ला अरुण पाट अरुण चॅट पर्याय निर्माण पर्याय स थेट दहा एक आता पहा थेट पर्याय पॉपअप शेअर शेअर करा. शेअर करा निवडले. Share news WhatsApp news YouTube news feed स थेट अकरा एक आता पाहत आहेत दोन लाईक.